दोन क्षणांचं हे प्रेम काय असतं? दोन क्षणात कुणी कुणाच्या प्रेमात पडू शकतं का? माहीत नाही. चला तुम्हाला सांगतो. मग भेटीच्या दोन क्षणात कोणीतरी प्रेमात पडेल की नाही याचा अंदाज तुम्हीच लावू शकता. ही प्रेमकथा आहे बिहारमध्ये वसलेल्या महारेल या छोट्याशा गावाची. हे गाव जितके सुंदर आहे तितकेच सुंदर इथले लोक आहेत. इथले लोक आपल्या गरजेच्या वस्तू घेण्यासाठी गावापासून थोड्या दूर असलेल्या बाजारात जातात. एके दिवशी महारेल गावातील उमेश नावाचा मुलगा, तोही रोज जायचा. एक वेळ अशी आली की तो रोज कपडे घालून त्या बाजारात जाऊ लागला. आता तुम्ही विचाराल, तो कपडे घालून का निघून गेला? तर गोष्ट अशी होती की एके दिवशी तो बाजारातून जात असताना त्याला एक मुलगी दिसली. उमेश त्या मुलीवरून नजर हटवत नव्हता आणि मग काही काळ तू नजर हटवली नाहीस तर समोरच्या मुलीने सुद्धा त्या मुलाकडे बघितलं. मग काय, दोघे एकमेकांकडे बघतच राहिले. आता दोन क्षण झाले. हे बघून मी राजकुमाराच्या प्रेमात पडलो. मग त्या दिवसानंतर उमेश रोज बाजारात जाऊ लागला. पाहत होतो. तेवढ्यात पलीकडून एक मुलगी जात होती आणि त्या मुलाच्या चेहऱ्यावरचे हास्य उमेशचे मन दाखवत होते. मी तिची वाट पाहत होतो. ती मुलगी तिच्या आईसोबत यायची. तिच्या हातात एक पिशवी होती. तिच्याकडे बघून वाटत होतं की ती पण सामान घ्यायला आली आहे. हो, तो मुलगा फक्त तिला पाहत होता. ती काही वेळाने निघून जाते. रोजच्याप्रमाणे ती बाजारात येते आणि मुलगा तिच्या येण्याआधी तो तिथे आला असता आणि जोपर्यंत ती मुलगी बाजारात होती तोपर्यंत तो तिच्याकडेच पाहत राहिला असता. आणि मग ती गेल्यावर तो पण निघून जायचा. तो रोज प्रयत्न करायचा, पण तो बोलायला गेला की लगेच ती चालायची किंवा कुणीतरी तिच्या समोर यायचं. ते दोन क्षण मी तो मुलगा फक्त प्रयत्न करतो.
त्याचं मन त्या मुलीला कसं सांगणार? मग एक दिवस नशिबानेही साथ दिली आणि एक दिवस ती एकटीच बाजारात आली. मग तो मुलगा त्या मुलीकडे गेला आणि तीच नावं करिश्मा होत. दोघे एकत्र म्हणाले, मला काही सांगायचे आहे. काय तो क्षण होता. मग काय, तो मुलगा घाबरला. त्याला वाटले की मी त्याला इथे रोज पाहतोय की अजून कोणीतरी. बोल. त्याने घाबरत त्या मुलीकडे बघितले आणि हळू आवाजात तिला म्हणाला, काय झाले ते सांग. मुलगी पुन्हा म्हणते, तू सांग, काय सांगू? तो मुलगा आता काही बोलायला घाबरला आणि त्याला म्हणाला, तू आधी बोल. मग अचानक दोघांनीही आपापले मन एकाच वेळी बोलून दाखवले. हे ऐकून त्या मुलाचे भान हरपले. कारण त्याला असे कधीच वाटले नाही मुलगीही त्याच्यावर प्रेम करते. निसर्गाचा खेळ बघा, मुलगी सुद्धा रोज यायची. तिला तो मुलगा रोज बघता येईल. आम्ही दोघे पहिल्याच क्षणापासून प्रेमात होतो. घडले, पण एकमेकांना सांगण्याची संधी मिळत नव्हती. मग काय, ते रोज इथे येऊ लागले आणि एकमेकांना भेटू लागले. काही वेळाने दोघांचे आपापल्या घरी बोलणे झाले आणि दोघांनी लग्न केले. आणि अशा प्रकारे ते दोघे कायमचे एकत्र आले आणि नंतर आनंदाने जगले. यावरून कळते की प्रेमात पडायला काही वर्षे किंवा महिने लागत नाहीत. प्रेम म्हणजे तो आनंद असतो, ती एक अनुभूती असते. क्षणात आणि नुसत्या नजरेत घडणारी ती श्रद्धा असते.